नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या चळवळीत, ह्या चर्चेत, ह्या संवादात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा आपण बेदाणा उत्पादनाचा मूलमंत्र नावाचं आपण पुस्तक दिले. बेदाणा उत्पादनाचा मूलमंत्र. बागायतदार बंधूंनो, मला अभिमान आहे की महाराष्ट्रात द्राक्ष शेतीत बेदाणा उत्पादनासाठीचं लिखित पुस्तक पहिल्यांदा आपण दिलंय. आतापर्यंत वेगवेगळ्या पिकावर बरीच पुस्तकं आली गेली, परंतु आपण जी मूलमंत्र नावानं पुस्तकाची जी चेन तयार केली, द्राक्षेतीचा मूलमंत्र असेल, खरड छाटणीचा मूलमंत्र असेल, गोडी छाटणीचा मूलमंत्र असेल, त्याच पद्धतीवर आपण बेदाणा उत्पादनाचा मूलमंत्र आपण बागायतदारांना दिलं. त्यात अत्यंत चांगल्या दर्जाचा बेदाणा कसा तयार करावा ह्या विषयावर आपण स्वच्छ आणि सुंदर लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. अजून एक गोष्ट सांगतो इथं, सल्फर किती द्यावा, धुरी किती द्यावी, किती ब्रिक्सला किती बेदाणा पडतो, किती ब्रिक्स द्राक्षाचे असल्यानंतर किती धुरी द्यावी, हे सुद्धा विश्लेषण आपण त्यात दिलेलं आहे. त्यात कुठेही सायंटिफिकपणा सोडलेला अजिबात नाही आहे. अनेक महनीय शेतकऱ्यांच्या अनुभवांची गाथा त्यात आपण लिखित स्वरूपात देण्याचा प्रयत्न केला आहे. मी वंदन करतो अशा बागायतदारांना, मनापासून त्यांचे आभार मानतो, शतशः आभार मानतो की अशा बागायतदारांशी मी ज्या ज्या वेळी चर्चेला गेलो त्या त्यावेळी त्या बागायतदारांनी मला अत्यंत चांगलं सहकार्य केलं आणि ही जी माहिती त्यांनी दिली त्याच्या संकलनावरच आपण ही बेदाणा शेतीचा मूलमंत्र आपण पुस्तक देण्याचा प्रयत्न केला. ह्याचा नक्की आपल्याला बेदाणा उत्पादनाचा मूलमंत्र आपण इथून पुढच्या काळात जर वाचून जर ते बेदाणा तयार करण्याचा प्रयत्न केला तर धुरी देण्याच्या पद्धती, रॅकला आपण धुरी देणं कसं योग्य अयोग्य हे सगळं त्यात लिहिण्याचा प्रयत्न केला. अजून एक गोष्ट मी आपल्याला अशी सांगतो की हे पुस्तक सकाळच्या प्रकाशनामार्फत आपलं प्रकाशित होत आहे. म्हणजे सकाळ जे वृत्तपत्र आहे त्यांचा एक प्रकाशनाचा एक ग्रुप आहे, त्याच्यातर्फे आपलं पुस्तक प्रकाशित होतं. याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. बागायतदार बंधूंनो, नक्की हे पुस्तक आपल्या संग्रही ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.